नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण घरच्या दुधापासून अगदी सुरीने कापता येईल असं घट्ट दही तयार करूया. तर अगदी घट्ट असं होतं. तर हे पहा, तर बाहेरचं दही विकत न आणता सुरीनेही कापता येईल असं घट्ट दही आज आपण घरच्या घरी बनवूया.
उन्हाळा लागला की प्रत्येक घरात दही आणि ताक भरपूर आवडतं, तर तेच दही आणि ताक आपण विकतचं घेतो. तर ते आपण आज अगदी सोप्या पद्धतीने घरी दही कसं बनवायचं तर ते पाहूया. अगदी घट्ट दही सुरीने कापता येईल असं. तर त्याच्यासाठी मी इथे 1 लिटर दूध घेतलेलं आहे आणि हे घरगुती दूध आहे म्हशीचं. तर याच्यात मी पाणी नाही घातलेलं, कारण विकणारे आपल्याला पाणी थोडंफार घालतातच, म्हणून मी पाणी नाही घातलेलं. तर हे पिशवीचं दूध असलं तरीही चालेल. हे दूध गरम करायला ठेवूया. तर हे दूध मी एकदाही गरम केलेलं नाही, तर आता हे सुरुवातीलाच गरम करायला ठेवलेलं आहे. तर उकळी येईपर्यंत मोठा गॅस करायचा आणि उकळी आली की आपण याला 10 मिनिट मंद गॅसवर उकळून घेऊया. मोठ्या गॅसवर असं उकळलेलं आहे आणि आता मी बारीक गॅस केलेला आहे. आणि मोठ्या गॅसवर काय होतं, दूध वर येतं, म्हणून एखाद्या चमच्यानं जर असं थोडंसं ढवळलं तर मग ते वर येत नाही. तर आता आपण याला 10 मिनिट असंच मंद गॅसवर उकळून घेऊया. दूध 8 ते 10 मिनिट उकळलेलं आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि याला थंड होण्यासाठी ठेवूया, कारण आपल्याला कोमट दुधात विरजण घालायचं म्हणजे घट्ट दही लागतं. तर आता याला जवळजवळ तास ते 1.5 तास लागेल थंड होण्यासाठी. तर आता आपण याला थंड झाल्यानंतर पाहूया.
दूध तापून आपल्याला 2 ते 3 तास झालेलं आहे आणि दूध आता आपल्याला दही लावण्यासाठी कोमट हवं आहे. तर अगदी थोडासा गॅस आपण चालू करूया. दूध कोमट झालेलं आहे, तर गॅसही मी बंद केलेला आहे. तर दूध पहा, विरजण लावण्यासाठी आपण असं बोट घालायचं, अजिबात आपल्या बोटाला चटका लागला नाही पाहिजे, नॉर्मली कोमट झालं पाहिजे. तर असं दूध आपल्याला विरजण लावण्यासाठी हवं आहे. आणि गरम दुधात जर दही घातलं तर मग काय होतं, पाणी पाणी असं दूध दही झाल्यासारखं होतं, घट्टसर दही लागत नाही, त्यामुळं कोमट दुधात घालायचं. तर आता आपण हे दही घेतलेलं आहे, तर हे असं 1 ते 1.5 चमचा दही घालायचं आणि चमच्याच्या साहाय्यानं फक्त असं मिक्स करून घ्यायचं. आता मिक्स करूनही झालेलं आहे, जास्त वेळ काय हलवायची गरज नाही, थोडंसं मिक्स केलं तरीही चालतं. तर आता आपण याचं सकाळी दही बघूया. 8 ते 10 तास झालेले आहेत दही लावून. आपण दही रात्री लावलेलं, तर आता सकाळी पाहूया. तर हे पहा, अगदी मस्त असं घट्ट दही लागलेलं आहे आणि याला अजिबात असं पाणीही कुठं आलेलं नाही. तर हे पहा, अगदी घट्ट. आणि हे दही पहा, अगदी आपल्याला सुरीनं कापता येईल असं दही आपलं तयार होतं.
तर दही पहा किती घट्ट आहे, याला कुठंही अजिबात पाणी सुटलेलं नाही. तर हे पहा, इतकं घट्ट दही आपल्याला घरच्या घरी तयार करता येतं, कारण बाहेरून दही आणण्याची गरज नाही. आणि हे दही पहा 2-3 मिनिट ठेवल्यानंतरही याला अजिबात असं पाणीही आलेलं नाही. आणि इकडेही पहा पातेल्यात अजिबात याला पाणी सुटलेलं नाही. आणि अशी सोप्या पद्धतीने केलेली दह्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.